ते एक दिवसाआड या ग्रीन रूम मध्ये या, ते चार म्हाताऱ्यांचे डायपर्स बदला, तेव्हाच बरोबर ते पादणार. जगातलं अर्ध ग्लोबल वॉर्मिंग म्हाताऱ्यांमुळे होतंय, तुला सांगतो मी.
ही ओळखी अनोळखी दशा, ही आसकी जगण्यातली नशा.
नमस्कार, मी सिद्धांत उमरीकर. आत्ताच मी पुणेमध्ये बालगंधर्व येथे एक सुंदर नाटक बघितलं, जे नाटक म्हणजे Me vs Me. मला असं वाटतं की सुंदर विषय, सुंदर पद्धतीने तो मांडला आहे. म्हणजे व्हिज्युअलीसुद्धा पण आपण बघता की जे काही दृश्य संकल्पना आहेत किंवा जे दृश्य दाखवलेले आहेत, नेपथ्य असेल, संगीत असेल, त्याचबरोबर प्रकाश योजना असेल, या तर गोष्टी आहेच आहेत, पण कलाकारांचा अभिनय म्हणजे एकंदर या नाटकं बघून मला एकच वाटतं की कमाल असं सुंदर नाटक आहे आणि थोडंसं वेगळ्या धाटणीचं आहे, वेगळ्या विषयाचं आहे. तर आज मी बघताना बघितलं की माझ्या वयाची मुलं फार कमी होती, म्हणजे यंगस्टर्स फार कमी दिसला मला तिथे नाटक बघायला. पण मी रेकमेंड करेल की सगळ्यांनी हे नाटक बघावं. कुठल्याही एका वयाचं हे नाटक नाही, तर सगळ्यांनी हे नाटक बघावं आणि या विषयावरती स्वतःही विचार करावा, असं हे नाटक आहे. सगळ्यांनी नक्की बघा आणि सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, मी शिल्पा तुळसकर. हे म्हणजे माझं फेवरेट कॅरेक्टर, म्हणजे त्या माझ्या फेवरेट ॲक्टर, त्यांच्यासाठी खरं तर मी सांगलीहून पुण्याला आले फक्त हे नाटक बघण्यासाठी. नाटक अतिशय खूप छान आहे आणि निशब्द आहे या नाटकाबद्दल मी, कारण मला खूप म्हणजे रिअल लाईफ, म्हणजे रिअल लाईफला सगळं माझ्या ते कनेक्ट होतं जे काय नाटक होतं ते. ते नक्की या बघा, हे नाटक खूप छान आहे आणि सगळ्यांनी या.